फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूब आजच्या तरुणाईचं जीवन या प्लॅटफॉर्मशिवाय अपूर्ण आहे. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की जर एखाद्या देशात सोशल मीडियावर बंदी घातली तर नेमकं काय होतं? ही बंदी एका बटनाच्या क्लिकवर होती की त्यामागे मोठी तांत्रिक प्रक्रिया असते? चला तर मग जाणून घेऊया सोशल मीडिया बंदीची ही प्रक्रिया. सध्या नेपाळमध्ये एक वेगळंच आंदोलन सुरू आहे. जनरेशन झेड म्हणजेच तरुण पिढी रस्त्यावर उतरून तीव्र निदर्शनं करत आहेत. ही निदर्शनं थेट संसद भवनापर्यंत पोहोचली आहेत. नेपाळ सरकारने यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर सारख्या सव्वीस सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घातली. यामुळे रील बनवणारे तरुण रस्त्यावर उतरले आहेत आणि आता ते नोकरी, भ्रष्टाचार असे खरे प्रश्न सरकारला विचारू लागलेत. सरकारला एक प्रकारे जाबच विचारू लागलेत. परिस्थिती इतकी गंभीर आहे की सरकारला सैन्य तैनात करावं लागले. या घटनेमुळे एक प्रश्न निर्माण झालाय, कोणत्याही देशात सोशल मीडियावर बंदी घालणं इतकं सोपं आहे का? आणि हा बंदीचा आदेश कसा लागू केला जातो? तर मंडळी, सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घालण्यापूर्वी सरकारला कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी लागते. भारतात माहिती तंत्रज्ञान कायदा कलम एकोणसत्तर ए अंतर्गत सरकारला हा अधिकार मिळतो. या कायद्यानुसार जर एखादं ॲप किंवा वेबसाईट देशाच्या राष्ट्रीय सुरक्षा, सामाजिक शांतता किंवा सार्वजनिक हिताला धोका निर्माण करत असेल तर त्याला ब्लॉक केलं जाऊ शकतं. यासाठी सरकार सर्वात आधी संबंधित कंपनीला नोटीस पाठवतो आणि त्यांच्याकडून स्पष्टीकरण मागवतो. जर उत्तर समाधानकारक नसेल तर बंदीचा आदेश हा लागू केला जातो. तर एका बटनाच्या क्लिकवर सोशल मीडिया थांबतो का? तर मंडळी, तांत्रिक पातळीवर ही प्रक्रिया वाटते तितकी सोपी नाही. इंटरनेट सेवा पुरवणारे I S P S आणि दूरसंचार कंपन्या यात महत्त्वाची भूमिका बजावतात. सरकारकडून बंदीचा आदेश मिळाल्यावर या कंपन्या संबंधित प्लॅटफॉर्मचे डोमेन नेम सिस्टीम आणि I P address block करतात. याचा अर्थ जेव्हा एखादा वापरकर्ता फेसबुक किंवा इंस्टाग्राम उघडण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्याचं डिव्हाइस संबंधित सर्व्हरपर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळे देशभरात तो प्लॅटफॉर्म आपोआप बंद होतो. पण ही प्रक्रिया एखाद्या स्विच सारखी नाही. तांत्रिक टीमना अनेक पातळ्यांवर बदल करावे लागतात आणि हे बदल संपूर्ण नेटवर्कमध्ये लागू व्हायला थोडा वेळ लागतो. म्हणूनच कधीकधी बंदीची घोषणा झाल्यावरही ते प्लॅटफॉर्म लगेच बंद होत नाही. अनेकदा बंदी लागू झाल्यानंतर व्ही पी एन वापरून या प्लॅटफॉर्मवर प्रवेश मिळवतात. व्ही पी एन व्हर्च्युअल private नेटवर्कद्वारे internet traffic दुसऱ्या देशाच्या सर्व्हरमधून जातो, जिथे तो प्लॅटफॉर्म हा ब्लॉक केलेला नसतो. पण हे लक्षात ठेवा, अनेक देशांमध्ये व्ही पी एनचा गैरवापर केल्यास कायदेशीर समस्या ही निर्माण होऊ शकते. त्यामुळे सोशल मीडियावर बंदी आणणं हे खरंच एक मोठं पाऊल आहे. नेपाळमध्ये सुरू असलेल्या या घटनांमुळे पुन्हा एकदा सोशल मीडियाच्या स्वातंत्र्याचा आणि त्याच्या मर्यादांचा मुद्दा हा आता चर्चेत आला. ही बंदी केवळ तांत्रिक नसून त्यामागे कायदेशीर आणि सामाजिक प्रक्रियाही असते. मंडळी, नेपाळमध्ये सुरू असलेलं जेनझीचं आंदोलन हे तुम्हाला योग्य वाटतं का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि पुणे प्राईम न्यूजला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.